नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आहे शुभांगी पाटील. तर माझ्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर माझं असं आहे ब्लॉग बनवण्याचा कारण का ना, म्हणजे मला खूप जणं विचारतात की तुम्ही चॅनल का बरं सुरू केलं आणि कसं केलं, कशाला केलं, काय केलं. तर सगळ्यांना हेच सांगायचं आहे का ना, परिस्थिती हे माणसाला शिकवून देते. तर माझं म्हणणं असं आहे की माझी ना परिस्थिती तुम्हाला दिसते तशी नाही आहे. तर ना म्हणजे परिस्थिती आमची डाऊन आहे. तर आहे ना माझं कपड्याचं दुकान आहे, छोटंसं दुकान आहे. तर आम लोकांना वाटत असेल का यांचं कपड्याचं दुकान आहे तर मग हे हे का करतात, यांचं कपड्याच्या दुकानामध्येच तर यांना चांगली कमाई आहे, असं आहे तसं आहे, असे लोक विचार करतात. पण त्यांना एकच सांगण्याचं म आहे माझं का आमचं छोटंसं कपड्याचं दुकान आहे. तर ना आम्हाला कधी कस्टमर येतात, कधी येत नाही. तर मग आले तरी पण आमचं ना फक्त मजुरी म्हणून आम्ही ते शॉप लावलेलं आहे. तर ना तेल्हारा मार्केट पण एवढी हे नाही आहे. तेल्हारा मार्केट खूप शांत असते, एवढी चांगली मोठी मार्केट नाही आहे. तर त्याच्यामुळं फक्त आमचं पोटाला लागते तेवढं आम्ही त्या शॉपवरती कमवतो. तर पुढे मग आहे ना, तर दोन मुलं आहेत मला, तर त्यांचं शिक्षण आणि त्यांना किती लागते, काय लागते, सगळंच लागते ना मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना, तर किती लागते म्हणून घरातलं. तर आम्ही आहे, मी माझ्या आईच्या घरी राहते, सासरी राहत नाही. तर आमचं शेत आहे पण अजून आम्हाला मिळालेलं नाही, घरचं आम्हाला काहीच नाही, स सध्या काहीच नाही. फक्त आम्ही आमच्या हातावर कमवतो आणि खातो. तर मग मी हे यूट्यूब चॅनल त्याच्यासाठी म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणजे काही मदत व्हावी म्हणून मी माझं हे स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ना तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही पण पुढे जाऊ शकता आणि तुम्ही पण करू शकता. पण दुसऱ्यांनी जर करत आहे ना कोणी, तर त्यांना मागं ओढण्याचा प्रयत्न करू नका. कारण माहिती आहे का, तो पुढे जात आहे ना तर त्याला पुढे जाऊ द्या, मागं खेचू नका. आपण जर दुसऱ्याचं देखावल्या जात नाही ना, तर आपण स्वतः म्हणजे आपल्या हिमतीवर कोणतीही गोष्ट केली पाहिजे. तर ना जिद्द असेल ना तर कोणती पण गोष्ट होते. तर मित्रांनो खरंच हे सांगायचं आहे. आणि मला ना सगळेजण म्हणतात का तुम्ही यूट्यूब चॅनल तुम्ही म्हणजे आम जातीवर पण जातेत, तुम्ही पाटील आहे आणि तुम्हाला शोभते का, असं तसं अशी बोलतेत आम्हाला. अरे पण आम्ही ना कुठं म्हणजे बाहेर असं तमाशा तर नाही करत आहे ना, यूट्यूबवरच बोलत आहे ना सगळ्यांसोबत. तर यूट्यूबवर सगळ्यांना मनोरंजन करत आहे, लाईव्हवर येते, लाईव्हवर आल्यावर पण सगळेजण विचारतात तुम्हाला कामधंदे नाही आहेत का, असं नाही का. सगळ्यांना हेच सांगणं आहे का अरे घरचं ना सगळं करून सकाळी पाच वाजता उठून सगळे कामं करून आम्ही ही यूट्यूबचे पण कामं करतो. म्हणजे कसं आहे तर एकट्याच्या भरोशावर दोन मुलं आणि जर फॅमिली असली ना तर एकट्याच्या भरोशावर फॅमिली चालत नाही. म्हणून मी माझा लहान मुलगा आहे म्हणून कुठं जॉबवर जाऊ शकत नाही.
जॉबवर गेली तर माझा लहान मुलगा आहे, तर त्याला कुठंच ठेवू, म्हणजे हा प्रश्न पडते. आणि घरचे कामं हे ते म्हणजे हे ना लेडीजला शक्य होत नाही. म्हणून मग मी बाहेर न जॉब जाता जॉबला जाता तर माझं स्वतःच्या हिमतीवर मी यूट्यूब चॅनल ओपन केला आहे. तर मग मी ना म्हणजे पहिले मला काहीच कळत नव्हतं यामधलं. तर मी म्हटलं यांना, म्हणजे व्हिडिओ बघायची मी यूट्यूबवर जाऊन, तर यांना म्हटलं मला पण सुरू करून द्या. तर हे नाही बोलले होते मला पहिले, म्हणजे तुमचे दाजी नाही बोलले होते. तर मी म्हटलं मग मी राहू द्या म्हटलं. मग नंतर त्यांना म्हणजे विचार केला त्यांनी, तर मी म्हटलं तुम्ही जर चालू करून देसाल तर काही ना काही आपलं जर आपल्या नशिबात जर असेल तर म्हटलं आपण प्रयत्न करून बघू म्हटलं. जर झालेच आपली इच्छा पूर्ण तर होईल, पण आपल्यात जिद्द जर असेल तर आपण करू पण शकणार, असं माझं मत होतं. तर मग त्यांनी मला चालू करून दिलं. मग मी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. नंतर मग माझे चांगले यूज येत राहिले, मला चांगलं वाटलं, म्हणजे हे वाटलं. तर सगळ्यांनी सगळ्या मला जर शंभर टक्क्यातून दहा टक्क्यांनी जरी सपोर्ट केला नसेल तरी नव् नव्वद टक्क्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यांना मी मनापासून म्हणजे त्यांचे आभारी आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी असाच सपोर्ट करत राहा, सर्वांनी असंच म्हणजे येत राहा, लाईव्हला पण येत राहा, सपोर्ट करत राहा. तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आहे, फक्त मला दोन शब्द बो चांगले बोलणं लाईव्हला आणि तुम्ही माझ्या लाईव्हला येणं आणि मला सपोर्ट करणं. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघत जावा, कसे आहेत कॉमेडी आणि कसे, तर सगळ्यांनी आवडले तर नक्कीच सांगा कसे आहेत तर व्हिडिओ, आणि व्हिडिओ पण बघा. आणि ना सगळ्यांना हेच सांगणं आहे की ना तुम्हाला नाही बघवत ना तर.